शेतकरी बंधूंनो, ढगाळ हवामान, धुके आणि अवकाळी पावसामुळे द्राक्ष पिकावर Downy Mildew, Powdery Mildew आणि गळकुज यांचा मोठा धोका निर्माण होत आहे का? त्यामुळे पिकाच्या उत्पादनात मोठी घट होण्याची दाट शक्यता आहे. पण आता आहे यावर खात्रीशीर उपाय. तो म्हणजे स्टेप ऑर्गॅनिकाचे प्रभावी अस्त्र ryncol आणि Sudoforce. म्हणून पोंगे भरणी अवस्थेत करा ही स्ट्रॉंग फवारणी. ryncol एक ग्रॅम व Sudoforce एक ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊन फवारणी करा. तसेच गंभीर व चिंताजनक परिस्थितीत हीच फवारणी चार पाच दिवसाच्या अंतराने ढगाळ हवामान असेपर्यंत कंटिन्यू करा, जेणेकरून पीक सुरक्षित होऊन रोगांपासून बचाव होईल. या फवारणीचे अप्रतिम फायदे म्हणजे Downy Mildew, Powdery Mildew आणि गळकूज या रोगांवर त्वरित नियंत्रण, द्राक्ष वेलींचे संरक्षण, रोगप्रतिकारक क्षमता द्विगुणित करते आणि शेतकऱ्यांना हमखास जास्त नफा मिळवून देते. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा.